नमस्कार मित्रांनो, गावभर गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या नागरेचीवाडी फाट्यावर गावकरी जरांगे पाटील यायचे म्हणून बसलेले आहेत. जरांगे पाटील आता बीडवरून येणारच आहेत. सध्या रायमोमध्ये आलेले आहेत जरांगे पाटील. तर जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी आमचे नागरेचीवाडी गावकरी इथं बसलेले आहेत. इकडं शिवाजी शिंदे बसलेले आहेत. शिवाजी शिंदेच्या पाठीमागं जालिंदर धनगुडे अण्णा बसलेले आहेत. इथं आपले जालिंदर दादा नागरे बसलेले आहेत. तिथं नामदेव पवार बसलेले आहेत. पलीकड नवनाथ धनगुडे जिजा बसलेले आहेत. इथं मच्छिंदर वाघ मुकादम बसलेले आहेत. भगवान नागरे दादा बसलेले आहेत. तर जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी गावकरी बरेच आलेले आहेत नागरेचवाडी स्टँडवर. तर आता जरांगे पाटील येणारच आहेत 10-15 मिनिटामध्ये. तिकाड्या हॉटेलमध्ये पण बरेच गावकरी बसलेले आहेत. शिवा, कुठे चालला तू?
इथं थोडं काम आहे.
काय काम आहे? जाऊ नको ना, जरांगे पाटील यायचे.
मग आलो ना तवर.
तू जाऊ नको.
10 मिनिटं तिथे जरांगे पाटील 10 मिनिटं लागेल.
तू तिकडे गेलो, इकडे आलो पाटील, मग तू तिकडे गेला आणि पाटील इकडे येणार.
मी पळत येणार रोडून, गाड्या बघितल्या की.
गाड्या बघितली की पळत येणार. कोणची ही गाडी तिथं ठेवून
गामटे जाणार 100च्या स्पीडनी.
लवकर येशील ना? ये मग जा. तर तुकाराम धनगुडे पण जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी तयार आहेत. त्यांनी फुलाचा हार बनवून आणलेला आहे, हे पाहू शकता. तर आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे. अण्णा, तू मतदान कोणाला करणार?
मनोज दादा सांगते तसं.
तुतारी वाजवणार का?
तुतारी वाजवणार.
अशोक पाहुणे, तुम्ही कोणाला करणार मतदान?
तुतारी.
तुतारीच 100%.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे. धन्यवाद. मुकादम, तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही मनोज दादा पाटील जे सांगते त्यांना.
मनोज
तेच धोरण आणि तेच धोरण.
तुतारी वाजवणार.
वाजवणार.
100% वाजवा.
Yes yes.
तुम्ही कोणाला करणार मतदान?
फाकड्या तुतारी हाणणार 101% फिक्सच असतंय पवार साहेब.
101%, 101%.
101% फिक्सच असतंय, आम्ही जिवंत आहे तोपर्यंत.
नारायण, तुम्ही कोणाला करणार?
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पा सोनवणे.
सोनू.
नक्की करणार?
नक्की, 100%.
तुतारी. तुतारीच वाजवणार 100%.
100%.
ध्यानात राहू दे.
हा.
कोणाला मतदान करणार तुम्ही?
बजरंग बाप्पा.
अण्णा, तू कोणाला करणार मतदान? तुतारीला का? राजेभाऊ, तू कोणाला मतदान करणार?
तुतारीला.
तुतारी, बजरंग बाप्पा सोनवणे यांना. वर बघून सांगा, कोणाला मतदान करणार तुम्ही? तुतारीला. धन्यवाद. जिजा, तुम्ही मतदान कोणाला करणार?
जरांगे पाटील सांगतील ती.
असं आहे का? 100%?
100%.
जरांगे पाटील.
ओके.
जरांगे पाटील. पाटीलच पाटीलच.
असं आहे का? तर आता जरांगे पाटील रायमोमध्ये आलेले आहेत. आम्ही 4 वाजल्यापासून जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी तयार आहेत नागरेच्यावाडी फाट्यावर. तर आता इकून जरांगे पाटलाचा ताफा येणार आहे.